जेव्हापासून मोदी सरकार आलं तेव्हापासून शेतकरी अर्धा संपलेला होता. आता राहिला तो शेतकरी सुलतानी आसमानी दोन्ही संकटाने मिळून शेतकरी पूर्णपणे संपला आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून पंचनामे करत आहोत. अनेक शेतकऱ्यांचे शेतीचे दौरे केले, प्रत्यक्ष परिस्थिती बघितली. लोकांच्या घरात आणि लोकांना खायला सुद्धा धान्य नाही अशी परिस्थिती आहे. हंड्रेड पर्सेंट पीक वाया गेलेलं आहे. अशा परिस्थितीत एक नवीन एक नवीन गोष्ट मला समजली जी कदाचित आमच्या बऱ्याच काँग्रेसजनांना माहित नसेल. मागच्या वर्षीचा जो पीक विमा होता, एक रुपयाचा पीक विमा, तो यांनी बंद केला आणि आता पीक विम्यासाठी सगळे जे पैसे आहेत ते शेतकऱ्याकडून घेतले गेले, हजारो रुपये. पण त्याच्यामध्ये त्यांनी एक बारीक गोष्ट अशी ठेवली की पूर्वी इंडिव्हिज्युअल पंचनामा व्हायचा, म्हणजे समजा माझं जर शंभर टक्के नुकसान झालं तर मला शंभर टक्के परतावा मिळत होता. आता त्यांनी ह्यावेळेस त्याच्यामध्ये थोडा बदल असा केला का एकंदर सरासरी पीक उत्पादनाचा जेवढी घट येईल तेवढंच त्यांना भरपाई मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालं, उद्या जर समजा सरासरी पीक उत्पादन पन्नास टक्के आलं तर ते शंभर टक्के नुकसान झालेल्या शेतकऱ्याला सुद्धा पन्नास टक्केच मिळणार आहे. ही इतकी मोठी खेदाची गोष्ट आहे की कृषी प्रधान म्हणवता तुम्ही, एकीकडे तुम्ही म्हणता आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. ज्यावेळेस सरकार आमचं होतं त्यावेळेस हेच देवेंद्र फडणवीस सांगत होते हेक्टरी पन्नास हजार द्या, ओला दुष्काळ जाहीर करा. आता यांच्या डिक्शनरी मधला ओला दुष्काळ शब्दच कुठेतरी डिलीट झालाय. मला असं वाटतंय आता हे सरकार डिलीट करण्याची वेळ आपल्याला सगळ्यांना आली आहे. आणि नाही जर हे सरकार डिलीट करू शकलो तर शेतकरी हा डिलीट होणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. हे राज्य बळीराजाचं आहे. या देशामधला शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी मदत करणं खरोखर काहीही महाग नाही. कोणाला जर वाटत असेल त्यांनी समोर यावं, आपण कॅल्क्युलेशन सांगू. तुम्हाला चंदीगडला तिकडं न्यायला लोकांना आमदार विकत घ्यायला पैसे, सगळ्या गोष्टीला पैसे, कोणत्याच गोष्टीला पैशाची कमतरता नाही. आता शेतकऱ्यांना मदत करायची तर आता टॅक्स कुठून काढता येते? ऊसाच्या उत्पादनातून. म्हणजे आमचेच खिसे मारायचे आणि आम्हालाच पैसे द्यायचे, असा त्यांनी उलटा धंदा लावला आहे. त्यांनी कोणत्याही अँगलनी कुठूनही पैसे गोळा करावे. आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी मिळण्यात यावी, त्याचप्रमाणे हेक्टरी पन्नास हजाराची मदत ही देखील सरसकट करण्यात यावी. अनेक ठिकाणी आम्ही फिरत होतो, पंचनामे करताना सुद्धा अनेक गोष्टींच्या समस्या होत्या. सकाळी मला यायला जो उशीर झाला त्याचं कारण हेच होतं की पंचनाम्यांची प्रोसेस अत्यंत क्लिष्ट आहे. कलर फोटो काढायचा जिओ टॅगनी, त्याची प्रिंट काढायची, सात बारा काढायचा, आधार कार्ड काढायचं, ते सगळे डॉक्युमेंट उचलायचे, ते जमा करायचे, मग तो बघायला येणार खरं आहे का खोटं आहे. म्हणजे यांना थोडक्यात द्यायचं नाही. याच्यामधून सुद्धा मी तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं याच्यामध्ये पन्नास टक्के शेतकऱ्यांना सुद्धा भरपाई देणार नाहीये. यांची मानसिकताच नाही देण्याची. ही त्याच्यामध्ये जसं आता लाडक्या बहिणीचं तुम्ही सांगितलं स्वप्नील भाऊ, जशी स्क्रुटिनी चालू केली मग तिच्याकडे गाडी आहे का, मोटरसायकल आहे का, सोन्याची अंगठी आहे का, बांगडी आहे का, तसं ही स्क्रुटिनी आता ही शेतकऱ्यांना लावणार आहे. तुम्ही गंमत बघा, याच्यामध्ये बरेचसे शेतकरी ह्या कागदोपत्री कामामध्ये ते उडवणार आहे.
टेक्निकल प्रॉब्लेम काढतील आणि शेतकरी उडवतील. आमची मागणी अशी आहे की यांनी सरसगट कोणत्याही प्रकारची अट न लावता ओला दुष्काळ जाहीर करावा. ओल्या दुष्काळाचे जे सगळे नियम आहे ते सगळे लागू करण्यात यावे. कर्ज वसुली नाही, कर्जमाफीच झाली पाहिजे. आता कर्ज वसुली थांबवा हे म्हणणं सुद्धा खूप आउटडेटेड झालं, कारण ती ही परिस्थिती राहिलेली नाहीये. अनेक गोष्टींचा सरकारने शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे माझी दुसरी एक मागणी अशी आहे की शेतकऱ्यांसाठी आहे, पण बऱ्याचशा गावांमध्ये दुकानदार सुद्धा त्रस्त झाले. अनेक दुकानांमध्ये पाणी घुसलं, दुकानदारांचं सुद्धा नुकसान झालं, त्यांचा सुद्धा कुठेतरी विचार करावा लागणार आपल्याला, कारण ते सुद्धा सर्वसामान्य वर्गामध्ये येतात. त्यामुळे या सरकारने आताची जी अतिवृष्टी आहे याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि योग्य ती नुकसान भरपाई तात्काळ दिली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा विलंब करता कामा नये, कारण जेवढा विलंब कराल त्यावेळेस समजून घ्या त्यांना द्यायचं नाहीये. यांनी तात्काळ देण्यात यावे. हे जर नाही दिलं तर काँग्रेस पक्ष शांत बसणार नाही. आम्हाला आदेश आल्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू, आमच्यावर काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या, आम्ही रास्ता रोको करू, धरणे आंदोलन करू, जे वाटेल ते करू. शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी काँग्रेस पक्ष हा सदैव शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या पाठीमागे उभा राहील एवढे आश्वासन देतो आणि थांबतो.